नमस्कार मंडळी, सर्वांचं या व्हिडिओमध्ये सहर्ष असं स्वागत. मित्र, नुकत्याच पार पडलेल्या महाराष्ट्र राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये मुख्यमंत्र्यांनी माझी लाडकी बहीण योजना या योजनेची घोषणा केली. या लाडकी बहीण योजनेमध्ये कोणत्या महिला ह्या पात्र ठरू शकतात आणि कोणत्या महिला अपात्र ठरू शकतात हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. मित्रो, लाभार्थी महिलांमध्ये सदर महिला ही महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणे आवश्यक आहे. महाराष्ट्र राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित आणि निराधार महिला या योजनेसाठी पात्र ठरू शकतात. यासाठी महिलांसाठी किमान वयाची अट ही 21 वर्ष पूर्ण आणि कमाल वयाची अट ही 60 वर्ष पूर्ण अशी ठेवण्यात आलेली आहे. सदर महिलेचं लग्न झालेलं असावं, म्हणजे मुलींसाठी ही योजना नाही आहे. तसंच सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्याचे किंवा त्या महिलेचे बँकेमध्ये खाते असणे आवश्यक आहे. तसंच ज्या कुटुंबातून ती महिला येते त्या कुटुंबाचं वार्षिक उत्पादन हे 2.5 लाखांपेक्षा जास्त नसावं. अशा ह्या वेगवेगळ्या अटी योजनेच्या लाभार्थी महिलांसाठी पात्र होण्यासाठी आहेत. आता अपात्रतेचे निकष काय आहेत? ज्या कुटुंबाचं वय उत्पादन हे 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे अशा कुटुंबातील महिला अपात्र ठरणार आहेत. तसंच ज्या कुटुंबातील सदस्य हे आयकरदाता आहे, साहजिकच 5-6 लाखाच्या वरती उत्पादन जर जात असेल तर त्यांना इन्कम टॅक्स भरावा लागतो, त्यामुळे अशा कुटुंबातील महिलासुद्धा यासाठी पात्र ठरणार नाहीत. ज्या महिलांच्या कुटुंबातील सदस्य हे सरकारी कर्मचारी आहेत किंवा वेगवेगळ्या संस्थांमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत असतील तर ते सुद्धा त्या महिलासुद्धा यासाठी अपात्र ठरणार आहेत. तसंच सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे जर 1500 रुपये किंवा त्यापेक्षा जास्त लाभ घेतलेला असेल तर अशा महिलासुद्धा या योजनेसाठी अपात्र ठरणार आहेत. ज्या कुटुंबातील सदस्य हे विद्यमान किंवा माजी खासदार किंवा आमदार आहेत अशा कुटुंबातील महिलासुद्धा अपात्र ठरणार आहेत.
ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारचे बोर्ड, कॉर्पोरेशन, उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक आणि सदस्य आहेत, तसंच ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे अशा कुटुंबातील महिलासुद्धा यासाठी अपात्र ठरणार आहेत. तसंच ज्या महिलांच्या कुटुंबामध्ये ट्रॅक्टर वगळून इतर चारचाकी वाहने आहेत अशा कुटुंबातील महिला या योजनेसाठी अपात्र ठरणार आहेत. तर अशा प्रकारे मित्र आपण पाहिलं की कोणत्या कुटुंबातील महिला या पात्र ठरू शकतात आणि कोणत्या महिला या अपात्र ठरू शकतात. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रमंडळींशी शेअर करा, म्हणजे या योजनेबद्दल आपल्या परिसरामध्ये माहिती होईल आणि जास्तीत जास्त महिला या योजनेचा लाभ घेऊ शकतील. धन्यवाद.